पणन मंत्री तीस बाजार समितीचे जर अध्यक्ष झाले तर मग कारभार कसा पाहणार, कुठं कुठं ते वेळ देणार. आम्ही जरी महायुतीमधले असलो पण कृषी उत्पन्न बाजार समिती ह्या खुला व्यापाराच्या जागा असायला पाहिजे. अमेरिकेचा आपण गवगवा करतो, ब्राझीलचा आपण गवगवा करतो, चायनाचा आपण गवगवा करतो, ऑस्ट्रेलियाचा आपण गवगवा करतो, पण तिथल्या बाजारपेठा खुल्या आहेत. आणि गोंडस नाव दिलेलं आहे महाराष्ट्र बाजार समिती. एसीच्या गप्पा मारणाऱ्या लोकांना शेतकऱ्याचं दुःख कळलं असतं. नाही, आदरणीय अजितदादांनी जर यामध्ये मध्यस्थी केली असेल तर निश्चितच यात पर्याय निघणार आहे. दादा एक पाऊल पुढे येऊन जर या निर्णयाला स्वतःच्या हाती त्यांनी घेतला असेल की हा वाद मिटला पाहिजे तर निश्चितच ते स्वागतार्ह आहे आणि मला असं वाटतं दादांच्या पुढाकाराने हा वाद आता मिटेल. आता वरच्या स्तरावर त्याची चर्चा होईल. आता पालकमंत्री नेमकं कोण करावं, कोण असावं याबाबत अजितदादा, माननीय मुख्यमंत्री हे एकत्र येऊन निर्णय घेतील. काल विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट हे सुधारणा बिल रात्री सभागृहाचं कामकाज उशिरापर्यंत चालू असताना हे बिल आलं होतं आणि या बिलावर आम्ही हरकत घेतली. मी स्वतः महायुतीतला आमदार असलो तरी मी आणि शेतकरी नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते विधान परिषदेचे सदस्य सदाभाऊ खोत, आम्ही दोघांनी या बिलावर आक्षेप घेतला. आजही त्यावर स्पेशल चर्चा होणार आहे. माझी एक गोष्ट यात लक्षात आणून द्यायची आहे की सकाळपर्यंत हे जे बिल होतं या बिलामध्ये ज्यावेळेस हे बिल सभागृहात आम्हाला दिलं गेलं त्यामध्ये राष्ट्रीय महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये पुढील सदस्य असतील, बाजार समितीचे अध्यक्ष जे असतील ते पणन मंत्री असतील. आमचं यावरही हरकत आहे की पणन मंत्री तीस बाजार समितीचे जर अध्यक्ष झाले तर मग कारभार कसा पाहणार, कुठं कुठं ते वेळ देणार. आणि उपाध्यक्ष असतील तर पणन राज्यमंत्री असतील. आणि सुरुवातीच्या मध्ये एक महिला शेतकरी म्हणून प्रतिनिधी असेल, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय भटक्या जमातीमधला एक व्यक्ती, असं सुरुवातीला आम्हाला हे दिलं गेलं. आम्हालाही आनंद झाला की स्त्री प्रतिनिधी जर कृषी उत्पन्न बाजार समितीवर जात असेल, कारण स्त्रियांनी सुद्धा शेती केलेली आहे, करतात, आणखी कुटुंबाला हातभार लावतात, शेतीचा शोधच स्त्रियांनी लावला, पण नंतर सुधारित उत्तरामध्ये ते वगळल्या गेलेलं आहे. म्हणजे महिला प्रतिनिधी सुधारित उत्तरामध्ये वगळल्या गेली, यावर सुद्धा आम्ही हरकत घेतलेली आहे, आक्षेप घेतलेला आहे. आम्ही जरी महायुतीमधले असलो पण कृषी उत्पन्न बाजार समिती ह्या खुला व्यापाराच्या जागा असायला पाहिजे. अमेरिकेचा आपण गवगवा करतो, ब्राझीलचा आपण गवगवा करतो, चायनाचा आपण गवगवा करतो, ऑस्ट्रेलियाचा आपण गवगवा करतो, पण तिथल्या बाजारपेठा खुल्या आहेत. इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून प्रायव्हेट व्यापारी लूट लूट करतात आणि गोंडस नाव दिलेलं आहे महाराष्ट्र बाजार समिती आणि सगळे क्लास वन अधिकारी आहेत, एसीत बसणारे. एसीच्या गप्पा मारणाऱ्या लोकांना शेतकऱ्याचं दुःख कळलं असतं तर ग्रेडर नावाची जी काही एक मधातली जमात अलीकडे ती प्रवृत्ती जन्माला आलेली आहे, शेतकऱ्याचं शोषण करणारी, ही जन्माला आली नसती. त्यामुळे या विधेयकाला आम्ही विरोध केला आणि त्या विधेयकाला मागं घ्यायला आम्ही भाग पाडू अशी आमची पुढची भूमिका आहे. नाही, अजितदादांचा कारभार हा पारदर्शक असतो, पारदर्शक कारभार केला पाहिजे हे दादांचं सुरुवातपासून सांगणं आहे. अगदी एखाद्या सरकारी निधीचा म्हणजे एखाद्या ठिकाणी व्हिजिट देताना सुद्धा एखादा नट जरी वेगळ्या कंपनीचा असला तरी बारकाईनं पाहणारे दादा अमेडिया कंपनीच्या इतक्या मोठ्या प्रकरणानंतर साहजिक आहे त्यांची प्रतिक्रिया ती येणं, आणि ते जर ऑफ the record तसं बोलले असतील तर यावरून एक स्पष्ट होते की अमेडिया कंपनीच्या बाबतीत जे काही आता सगळीकडे चर्चा सुरू आहे त्यावर अजितदादांनी केलेले ते भाष्य आहे. चौकशी समितीच्या अंती जो कोणी चौकशीत दोषी असेल त्यावर सुद्धा कारवाई होईल असं सुद्धा दादांनी मागे सूतोवाच केलं होतं. त्यामुळे दादांच्या निर्णय क्षमतेला आणि दादाच्या पारदर्शक कारभाराला कोणी चॅलेंज करू शकत नाही. शेवटी ते अजितदादा आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळं त्यांनी दिलखुलास तुमच्यासोबत बातचीत केली असेल तर त्यातून अनेक गोष्टी तुम्ही पत्रकारांच्या सुद्धा लक्षात आल्या असतात. हे बघा, हिवाळी अधिवेशनामध्ये आता हा प्रश्न तुम्ही जो विचारला मागच्या वर्षी मला विचारला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातपासून हेच देतो आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यावेळेस मला निमंत्रण नाही, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असेल की नाही वर मला माहीत नाही, पण आमच्या पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा आहे. मी स्वतः मला जर विचारत असाल तर माझं डोकं हे रायगडमध्ये आहे आणि माझं मन, मेंदू, मस्तक हे महाडला आहे, दीक्षाभूमीला आहे. त्याच्यामुळे बौद्धिकात माझा जाण्याचा प्रश्न येत नाही. आणि राहिला प्रश्न संघाच्या बौद्धिकाचा, तर संघांनी कधी ती विचारधारा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला नाही. आम्हाला आमचा विचार स्वतंत्र करण्याची मुभा भारतीय राज्यघटनेने दिलेली आहे. संघाच्या बौद्धिक शाखेत आम्हाला निमंत्रण नाही आणि वरिष्ठ पातळीवर काय निर्णय झाला हे मला माहीत. वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत अनेक मतमतांतर आहेत. वेगळे विदर्भ झाला पाहिजे नाही झाला पाहिजे हा विषयच या अधिवेशनाचा नसायला पाहिजे वास्तविक, कारण आठच दिवसाचं अधिवेशन होतं. आणि जर तशी शंका असेल, कारण शिवसेनेची भूमिका ही संयुक्त महाराष्ट्राची भूमिका आहे, अनेक लोकांची संयुक्त महाराष्ट्राची भूमिका कायम ठेवायचा महाराष्ट्र, त्याचे तुकडे पडू नये. आणि विदर्भाच्या बाबतीत एकतर आता ते धोरण कधी येणार, ते ठरणार कधी, विदर्भ वेगळा झाला तर त्याचे फायदे काय असतील, शेतकऱ्याच्या जीवनात काय आमूलाग्र बदल होतील, याबाबत कुठंही स्पष्टता नाही. पालघर जव्हारचं तर एक काल प्रकरण मी स्वतः एका चॅनलवर बघितलं की अक्षरशः तिथे आदिवासी समाजातल्या अल्पवयीन मुलींचा तिथं सौदा करण्याचा जो गंभीर प्रकार काल निदर्शनास आणलाय तो पण हे करण्यासारखा आहे की ही लोक कुठून येत आहेत, तिथे गुजरातमधून येत आहेत का? पालघर जव्हार हा जो भाग असेल किंवा तिकडचा आदिवासी बहुल भाग असेल, हे तोडण्याचे प्रकार कृपा करून होऊ नये. महाराष्ट्र हा एक संघ होता, तो एक संघ आहे आणि एक संघ राहिला पाहिजे अशी बहुतांश लोकांची प्रतिक्रिया आहे किंवा भावना आहे. त्यामुळे वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत आता चर्चा करणं मला असं वाटते हे फक्त काहीतरी ऊर वडवण्याचा प्रकार आहे. मी तुम्हाला अगदी अगदी जबाबदारीनं सांगतो की महानगरपालिकेच्या मुंबईच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही एकत्रच लढणार. काही गोष्टीची अडचण असेल, नवाबबाईंबद्दल स्वतः आता शिंदे सेनेची अडचण आहे असं तुम्ही म्हणताय, भाजपची अडचण काल आमदार साटम मला वाटते त्यांनी पण त्याला त्या गोष्टीला विरोध केला होता. पण मी एक तुम्हाला सांगतो की आज ऑफ the record चर्चा करताना जसा रायगड कोकणामधला वाद मिटलेला तुम्हीच मला सांगताय की आता याच्या पुढे तो वाद होणार नाही, तसं महायुतीमध्ये जर ह्या काही संभ्रमाच्या अवस्था असतील तर नक्कीच माननीय मुख्यमंत्री अजितदादा हे सगळे एकत्र बसून हाही तिढा लवकर सोडवतील. पण एक गोष्ट नक्की राहील, महायुती म्हणूनच महानगरपालिकेमध्ये आम्ही लढणार. ती भूमिका शिवसेनेची जरी असली तर ती भूमिका ठरवण्याचा अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे. ते पक्ष ठरवेल की कोणाच्या अधिकारात ते असलं पाहिजे. याच्यानंतर मला विश्वास आहे की एकनाथराव शिंदे साहेबांनी ही भूमिका अद्याप मांडलेली नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका पुढे आलेली नाही, अजितदादांनी याबाबत काही बोललेले नाहीत. त्याच्यामुळे तिन्ही नेते एकत्र येऊन याबाबत निर्णय घेतील. आणि मी परत तुम्हाला सांगतो की महायुती म्हणून आम्ही एकत्र लढू.